moramba बनवायला लागणारे साहित्य स्वच्छ आपण धुवून बघा, धुतलेल्या कैऱ्या मी कपड्यावर काढून ठेवलेलं, कैरीचं साल काढून घेऊ. हे बघा, सोलून झालेले आहेत. मी सगळे कैऱ्या किसून घेते. अशा मी किसून घेतलेल्या आहेत. हा बारीक किस झालेला आहे. दोन्ही इकडे कढई ठेवले आहेत आणि दोन्ही कढई आम्ही तापत ठेवले आहेत. कैरीमध्ये हा गूळ मिक्स करून घेऊ सगळा. moramba झालेला आहे. बघा, व्यवस्थित आपला moramba शिजून गेलेला आहे. नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी कैऱ्या आणलेल्या आहेत, तर त्याचा moramba बनवायचा आहे. चला मग मी तुम्हाला रेसिपी दाखवते. बघा कसा आपला moramba दिसते. आलं का नाही तुमच्या तोंडाला पाणी? चला मग या मोरंब्याची तुम्हाला मी रेसिपी दाखवते. moramba बनवायला लागणारे साहित्य, हे मी कैऱ्या घेतल्या आहेत moramba बनवायला अडीच किलो. हा दोन किलो मी गूळ घेतलाय कापून बारीक करून. हा थोडा साजूक तूप घेतलाय, एलाची पावडर, मीठ, लवंग आणि दालचिनी. चला मग मी पहिले सगळ्यात ह्या कैऱ्या धुवून दाखवते. यांना मी अर्धा तास तरी पाण्यात ठेवलेलं आहे, कारण का याचा चीक सगळा निघून गेला पाहिजे म्हणून ह्यांना मी पाण्यात ठेवलेलं आहे. तर आता या स्वच्छ आपण धुवून घेऊ. कैऱ्यांना मी अर्धा तास का ठेवलेलं आहे, हे सगळं चीक आपल्या कैरीचं निघून जाते. आणि हे आता स्वच्छ आपण धुवून एका कपड्यावर काढून घेऊ. बघा, धुतलेल्या कैऱ्या मी कपड्यावर काढून ठेवलेलं, जेणेकरून याचं पाणी निघलं पाहिजे. ह्या कैऱ्या आता मी सगळ्या ताटात काढून घेते. ह्या कैऱ्या अशा एकदम सुक्या अशा पुसून घेते मी, जेणेकरून कुठे पाणी राहिलं नाही पाहिजे. हे बघा, सगळ्या अशा व्यवस्थित मी पुसून घेते सगळ्या कैऱ्या. हे बघा, सगळ्या कैऱ्या मी व्यवस्थित कुठेच असा पाणी राहिला नाही पुसून घेतलेलं आहे. आता आपण कैरीचं साल काढून घेऊ. हे बघा, आणि कैरी मोरंब्याला घेताना एकदम कडक बघूनच घ्यायची आहे, नरम कैरी वापरायची नाही. हे बघा, हे असं साल काढून घ्यायचं व्यवस्थित. मी आता ही सगळी पहिली सालच काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. सोलून झालेले आहेत. एक एक अशी कैरी सोलायची आणि मग किसायची. तसं नाही, मी एकदम सगळ्या कैऱ्या सोलून घेतलेल्या आहेत आणि आम्ही एकदम कैऱ्या आता या किसून घेणार आहे. बाहेर खूप पाऊस पडते अवकाळी, त्याचा आवाज येते. हे बघा, हे कैरी अशी त्यांना किसून घ्यायची.
हे असं पीस झालं पाहिजे ना आपल्या. बघा, अशाच प्रकारे मी सगळे कैऱ्या किसून घेते. हे बघा, सगळ्या कैऱ्या आपल्या अशा मी किसून घेतलेल्या आहेत. हा बारीक किस झालेला आहे, तुम्ही मोठा पण करू शकता. मी असा बारीक किस केला आहे. आणि इकडे मी दोन्ही इकडे दोन कढया तापत ठेवल्या आहेत, कारण काय एकाच कढईत होणार नाही तो आणि ढवळायला पण भेटणार नाही, म्हणून मी दोन कढया तापत ठेवल्या आहेत. चला मग मी दाखवते तुम्हाला moramba कसा बनवायचा. तर मी दोन्ही इकडे कढया ठेवल्या आहेत आणि दोन्ही कढया मी तापत ठेवल्या आहेत. हा मी साजूक तूप टाकते, फक्त एक चमचा. ह्या कढईत टाकले, ह्या कढईत टाकते. हे बघा, आता हे लवंग घेतलेत मी दहा पंधरा आणि ही दालचिनी घेतली बारीक करून. हे आता आपल्याला ह्या फोडणीला टाकायचं आहे. अर्ध याच्यात अर्ध याच्यात, दोन्ही इकडे मी टाकून देते. ही किसलेली कैरी या फोडणीमध्ये मी टाकून देते. इकडे पण तूप गरम झालं आहे, तिकडे पण तूप गरम झालं आहे, म्हणून मी थोडं थोडं टाकते दोन्ही इकडे. हे बघा,
मम्मी एकत्रच मस्त झालं का हे?
नाही ते ढवळायला लागते ना, मग ते आपल्याला एकच जास्त झालं.
अच्छा, म्हणजे आपल्या कैऱ्या जास्त आहेत म्हणून दोन कड्या ठेवल्या काय?
दोन कढई ठेवलेत मी आणि आपल्याला ढवळायला पण मग सोपं जाते. एका ह्याच्यात ढवळ्या ढवळता येत नाही म्हणून मी दोन ठेवले. गूळ आपला मिसळायला पाहिजे त्याच्यात मोरंब्यामध्ये. कोणी मोड आंबा बोलते, कोणी गोड गोड आंबा बोलते. तुम्ही काय बोलता मला कमेंटमध्ये सांगू शकता. हे बघा, दोन्ही इकडे मी तेवढ्यांनाच टाकून घेतले.
गाईज, याची ना नावं पण वेगवेगळे आहेत, कारण की ज्या ज्या ठिकाणी आहे ना म्हणजे तुम्हाला वेगवेगळी नावं बघायला भेटतील. गोड आंबा बोलतात, मोर आंबा बोलतात, आंबा आंबा कैरी बोलतात, साखरेचा,
कोणी साखरेचा moramba बोलतात, कोणी गुळाचा moramba बोलते.
हां, असे वेगवेगळे नावं आहेत त्याची.
तुम्ही दोन्ही इकडे हे ढवळून घेते.
कसं म्हणजे आपला वेळ पण वाचते आणि कमी वेळ पण लागते. जर असं ठेवलं तर एकदाच तुम्ही टाकलं तर मग ते ढवळायला पण नाही भेटत ना. हे बघा, आता मी ह्याच्यात अडीच किलो कैऱ्यांसाठी मी दोन किलो गूळ घेतलेला आहे आणि हा बारीक कापून घेतलेला आहे. तर आपल्याला ह्याच्यात आता दोन्ही ह्याच्यात एक एक किलो टाकायचं आहे, कारण कैरी आंबट असली ना तर गुळाचं प्रमाण जास्त घ्यायचा आणि कैरी जर जास्त आंबट नसली तर गूळ कमी घेऊ शकता तुम्ही. कैरीमध्ये हा गूळ मिक्स करून घेऊ सगळा. मी गॅस फास्ट ठेवली आहे, म्हणजे कसं जे कैरीत आपल्या पाणी असते तर ते गुळात आपल्या लवकर विरघळून जाते. हे बघा, हे सगळं मी मिक्स करून घेते व्यवस्थित. गूळ आणि कैरी एकजीव झालं पाहिजे. आणि या गुळाच्या गुठळ्या सगळ्या विरघळून जातील आता, बघू शकता तुम्ही. हे आता आपला गूळ मिक्स करून झालेला आहे. तर हा गूळ आणि कैरी मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. हे बघा, असं आपल्या कढईला लागलं नाही पाहिजे म्हणून ढवळून घ्यायचं आहे. हे सारखं ढवळत राहिलं ना मग आपल्या कढईला लागत नाही. हे बघा, हे बघा, कैरी कैरीचं आणि गुळाचं पाणी झालेलं आहे. हे बघा, आपला गूळ सगळा वितळलेला आहे आणि मी गॅस बारीक केली आहे. असंच ढवळत राहायचं आहे आपल्याला जोपर्यंत आपल्या कैरीचं पाणी सगळं सुकत नाही, गुळाचं पाणी आणि आपली कैरी शिजत नाही तोपर्यंत आपल्याला असंच ढवळायचं आहे. हे बघा, बघू शकता, हे बघा गूळ सगळा वितळलेला आहे. आता आपण दुसऱ्या कढईत बघा, हे बघा, ह्याचं पण सगळं गूळ वितळलेलं आहे. हे बघा, कलर पण मस्त छान आलेला आहे आणि वास तर इतका छान सुटलेला आहे, तर असं वाटते लगेचच खावा. लहान मुलांना आपल्या पाऊस पडत असला, टिफिनला द्यायचा असला, पराठा moramba देऊ शकता तुम्ही. लहान मुलं खूप आवडीने खातात.
गाईज, लहान असताना मम्मी ना डब्याला आहे ना moramba द्यायची, पण ते माहिती नव्हतं कसं बनतं ते. आत्ता ते बघितलं ना तेव्हा समजलं की moramba हा असा बनतो.
असंच आपल्याला ढवळत राहायचं आहे. moramba झालेला आहे आणि ही बघा हलकीशी अशी तार येते, म्हणजे आपला moramba झालेला आहे. आता मी दुसऱ्या कढईतला दाखवते. हे बघा, ह्या कढईतल्या पण झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, ह्याला पण अशी हलकी अशी तार आली ना का समजायचं आपला moramba झालेला आहे. आता याच्यात आपण कुठल्याही गोड वस्तीत चिमूटभर तरी मीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आपला गोडवा टिकून राहते. आणि ही एलाची पावडर आहे, हे दोन्ही ह्याच्यात आपण एलाची पावडर टाकून घेऊ. हे बघा, आता ह्याला आपण व्यवस्थित ढवळून घेऊ. हे बघा, हे बघा, बघा व्यवस्थित आपला moramba शिजून गेलेला आहे आणि झालेला आहे. बघू शकता कलर वगैरे. मी ही गॅस बंद करते आणि हिला आता आपण जरा व्यवस्थित ढवळून घेऊ. ही पण गॅस आता आपल्याला बंद करायची आहे. हे बघा, चला आता मी गॅस बंद करते. दोन वर्ष टिकणारा असा मी moramba बनवलेला आहे. माझी जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.